नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी scholarship 2025 जो पेपर झाला होता 9 फेब्रुवारी रोजी, तर यातील आपण तृतीय भाषा इंग्रजी सोडवणार आहोत. तर यापूर्वी मी तुमच्यासाठी आन्सर की अपलोड केली आहे. आता हा व्हिडिओ स्पष्टीकरणासहित देत आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला तसेच इतर स्पर्धा परीक्षांचा जे अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठीही होईल. जर मुख्यतः TET म्हणजेच महाटेट जी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आहेत किंवा टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता जी देत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या व्हिडिओचा नक्कीच चांगला उपयोग होणार आहे. तर त्यांनीही हा व्हिडिओ पाहायला हरकत नाही. चला आता सोडवूया आपण तृतीय भाषा इंग्रजी. Complete the grid of animals by choosing proper set of alphabets. तर या ठिकाणी आपण योग्य अल्फाबेट्स वापरून अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. तर या ठिकाणी पहा, रॅबिट शब्द बनतो. तर रॅबिटचं स्पेलिंग काय आहे? RABBIT, म्हणून या ठिकाणी बी येणार. तर पर्याय क्रमांक 2 व 4मध्ये बी प्रथम आहे. नंतर आपण दुसऱ्या ह्याचा विचार करूया. इथं बघा कोणता शब्द बनतो, तर इथं कांगारू हा शब्द बनतो आणि कांगारूचं स्पेलिंग आहे KANGAROO, म्हणजे ह्या ठिकाणी के आणि या ठिकाणी आर. तर पहिल्यांदा इथं के येणार, तर पर्याय क्रमांक 4 येणार नाही, तर पर्याय क्रमांक 2 येणार, कारण प्रथम इथं के येणार. BKRC, C कसं? Crocodile, crocodile, CROCO, इथे काय येणार? सी. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं योग्य उत्तर आहे. शब्द बनतात रॅबिट, कांगारू आणि क्रोकोडाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. Fill in the blank with correct alternative. March is the dash dash month of the year. तर इथं महिन्याचा क्रम सांगितलेला आहे तो, त्यामुळे काय होईल? March is the third, March is the third month of the year. Observe the picture and choose the correct shape. तर शेप कोणता आहे? हा रेक्टँगल शेप आहे. रेक्टँगल म्हणजे आयताकार, त्यामुळे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. Choose the correct alternative that shows the action word. तर ॲक्शन वर्ड आहे यॉन. यॉन म्हणजे काय? जांभई देणे. त्यानंतर observe the picture and choose the correct alternative. तर पिक्चर कशाचा आहे? Cough and cold. Cough and cold म्हणजे सर्दी खोकला झालेला आहे. पर्याय क्रमांक 4. आता read the following passage carefully आणि answer the questions. तर तुम्हाला काय करायचं आहे? पॅरेग्राफ वाचून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर पॉज करून तुम्ही पॅरेग्राफ वाचून घेऊ शकता. तर पहा, पहा, पहिला प्रश्न काय आहे याच्यावर? Who was very fond of gardening? तर an emperor. Who? An emperor. An emperor was the very fond of gardening. पहिल्याच वाक्यात ह्याचं उत्तर आपल्याला सापडतं. पहा, काय म्हटलेलं आहे की an emperor in China who was very fond of gardening. नंतर दुसरा बघा, choose the correct pair from the passage. Correct pair, beautiful garden. Beautiful garden, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर काय म्हटले? Choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoyed dash dash. The emperor enjoyed working in the gardens. Working in the gardens, पर्याय क्रमांक 4. इथं म्हटलेत बघा, he even enjoyed working in his gardens. त्यामुळे आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. नेक्स्ट क्वेश्चन पहा. Look at the picture carefully and select the correct alternative. तर पहा, ॲक्शन कशाची आहे? I can't hear you. I can't hear you. आपल्याला चित्राकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं की त्याच्यासाठी काय योग्य राहील? I can't hear you. नंतर choose the correct alternative of a contracted form to complete the sentence. Contracted form वापरायचा आहे, तर काय होईल पहा. Dash dash throw the garbage here. Don't throw the garbage here, पर्याय क्रमांक 4. नंतर पहा, choose the correct alternative for the given sentence. It is quarter to nine. It is quarter to nine म्हणजे 8:45 वाजलेले आहेत. आणि कुठं दाखवले ते? पर्याय क्रमांक 2मध्ये. पर्याय क्रमांक 2मध्ये. Choose the incorrect pair of rhyming words. House, mouse, toy, boy, make, take, tall, tell. तर बघा, टॉल फॉल चाललं असतं, पण टॉल टेल आहे, तर पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं आहे. त्यामुळे आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न पहा. Choose the sentence with correct punctuation mark. तर बघा, या ठिकाणी my brother lives in Mumbai. Mumbai हे एका शहराचं नाव आहे, म्हणून ते काय येतं? प्रथम त्याचं अक्षर काय येतं? कॅपिटल लेटर येते. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हेच योग्य राहील. आणि वाक्याची सुरुवातसुद्धा कॅपिटल लेटर्स होते, त्यामुळे बाकीच्या ह्याच्यामध्ये पहा,
वाक्याची सुरुवात कॅपिटल लेटरनं होते आणि शहराचं नाव पण कॅपिटल लेटरनं येते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे ह्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पाहूया, 14वा प्रश्न पहा. Choose the correct alternative to make a meaningful sentence. Please wait for me. तर वेट कोणतं येणार? WAIT, म्हणजे वेट म्हणजे थांबा, माझ्यासाठी, प्लीज माझ्यासाठी थांबा. पर्याय क्रमांक एक. तर 2 नंबरचं वेट काय होईल? वजन. आणि 3 नंबरचं वेट काय होईल? तर भिजलेला, ओला. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा, choose the correct alternative. My father is a teacher. Fourth one is the correct option. तर बघा, my father is a teacher. त्यानंतर 16वं पहा, choose the correct alternative for the following sentence. Some students are playing in front of the school असं योग्य होईल बा. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा, rearrange the letters to form a meaningful word. Choose the correct alternative. तर ह्या दिलेल्या अक्षरापासून फ्लावर हा करेक्ट शब्द बनतो, पर्याय क्रमांक 3.
Complete the word register. Pan, spoon, grinder, knife, mixer. काय येणार? मिक्सर, कारण ह्या सगळ्या किचनमधील वस्तू आहेत, त्यामुळे त्यामध्ये ॲड होणार mixer. Choose the correct alternative to complete the sentence. My friend is dash dash his mother in the kitchen. तर काय येणार? Is helping his mother in his kitchen, कारण तिथं इज आलेलं आहे, त्यामुळे हा आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 ह्याचं योग्य उत्तर आहे.
Read all the sentence and choose the wrong one. Rajesh sings nearly. तर पर्याय क्रमांक 2 हे चुकीचं आहे, कारण Rajesh runs fast, Rajesh speaks loudly, Rajesh walks slowly ही योग्य सेंटेन्स आहेत आणि पर्याय क्रमांक 3 हा हे चुकीचं आहे. सॉरी, पर्याय क्रमांक 2 राजेश सिंग्स नियरली हे वाक्य असे होत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे योग्य राहील. त्यानंतर पहा 21, this arrow shows dash dash direction. He upward direction आहे, पर्याय क्रमांक 1. नंतर 22वा प्रश्न पहा, fill in the blanks. Dash dash new dress is very nice. तर Raju's new dress is very nice. आता इथे दोन ठिकाणी राजूज आहे, परंतु हे जे नाम आहे ते कॅपिटल लेटर्सने सुरुवात होते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य राहील. Find the odd man out. Knee, kind, kite, king. तर ह्या नीमध्ये केचा उच्चार सायलेंट होतो, म्हणून ह्या ठिकाणी नी काढायचं, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पहा, choose the correct punctuation mark to complete the sentence. What a pile of gold you have there. तर इथं एक्सक्लेमेशन मार्क यायला पाहिजे, उद्गारवाचक चिन्ह इथं यायला हवे होते.
पर्याय क्रमांक 3. Your friend helped you at the right time. What will you say to him? Choose the correct alternative. तर तुम्हाला तुमच्या मित्रांना माहीत योग्य वेळी काय केली, मदत केली, तर तुम्ही काय म्हणायचं त्यांना? Thank you so much. Thank you so much, पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे आपण इयत्ता 5वी scholarship इंग्रजी भाषा सोडवलेली आहे. तर आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. Thank you.